नमस्कार, only education फक्त शिक्षण या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द म्हणजेच अनेक शब्दाबद्दल एक शब्द पाहणार आहोत. तर चला बघूया. अनेक बाबीवर एकाच वेळी लक्ष ठेवणारा त्याला आपण अष्टावधानी म्हणतो. अरण्याचा राजा त्याला वनराज म्हणतो. अरण्याची शोभा त्याला वनश्री म्हणतो. अपेक्षा नसताना घडलेली गोष्ट अनपेक्षित. अस्वलाचा खेळ करणारा त्याला दरवर्षी म्हणतो. आपल्या लहरीप्रमाणे वागणारा स्वच्छंदी. आग विझवणारे यंत्र अग्निशामक यंत्र. इनाम म्हणून वंशपरंपरागत मिळालेली जमीन त्याला वतन म्हणतो. ईश्वर आहे असे मानणारा आस्तिक, ईश्वर नाही असे मानणारा नास्तिक. उंचावर पडणारा पाण्याचा प्रवाह त्याला धबधबा म्हणतो. ऐकायला बोलायला न येणारा मूकबधीर. भाषण ऐकणारे श्रोते. अंग राखून काम करणारा अंगचोर. कथा सांगणारा कथेकरी. कथा किंवा गोष्ट लिहिणारा कथाकार कथालेखक. कल्पना नसताना आलेले संकट घाला. कधीही जिंक जिंकला न जाणारा अजिंक्य. कर्तव्याकडे पाठ फिरवणारा कर्तव्यपराङ्मुख. कर्तव्य पार पाडण्यात तत्पर असणारा कर्तव्यदक्ष. कसलीच इच्छा नसलेला निरीच्छ. कष्ट करून जगणारा किंवा श्रमावर जगणारा श्रमजीवी किंवा कष्टकरी. कविता करणारा किंवा रचणारा कवी. कविता गाऊन दाखवणारा काव्यगायक. कविता करणारी कवयित्री. कमी आयुष्य असलेला अल्पायुष्य किंवा अल्पायुषी. कमी वेळ टिकणारा अल्पजीवी किंवा क्षणभंगूर. कादंबऱ्या लिहिणारा किंवा लिहिणारी कादंबरीकार. किल्ल्याच्या सभोवताली भिंत त्याला तट्ट म्हणतात. कुस्ती खेळण्याची जागा हौद किंवा आखाडा. केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ. केलेले उपकार विसरणारा कृतघ्न. कैदी ठेवण्याची जागा कारागृह किंवा बंदीशाळा किंवा तुरुंग. खूप दानधर्म करणारा दानशूर. खूप आयुष्य असलेला दीर्घायुष्य किंवा दीर्घायुषी. खूप मोठा विस्तार असलेले एस्पेस विस्तीर्ण. खूप पाऊस पडणे अतिवृष्टी. गायीसाठी काढून ठेवलेला घास गोग्रास. गाणे गाणारा गायक. गोलाकार फिरणारा सोसाट्याचा वारा वावटळ. घरदार नष्ट झाले आहे असा निर्वासित. घोडे बांधण्याची जागा पागा किंवा तबेला. चरित्र लिहिणारा चरित्रकार. चार रस्ते एकत्र येतात ती जागा चौक किंवा चव्हाटा. अनेकामधून निवडलेले निवडक. चांदण्या रात्रीचा पंधरवाडा शुद्ध पक्ष किंवा शुक्ल पक्ष. चित्रे काढणारा चित्रकार. जमिनीखालील गुप्त मार्ग त्याला भुयार म्हणतात. जमिनीवर राहणारे प्राणी त्याला भूचर म्हणतात. जमीन व पाणी अशा दोन्ही ठिकाणी राहणारे प्राणी त्याला उभयचर म्हणतात. जमिनीचे दान त्याला भूदान म्हणतात. जादूचे खेळ करणार करून दाखवणारा जादूगार. ज्याला आईवडील नाही तसा पोरका किंवा अनाथ. ज्याच्या हातात चक्र आहे असा चक्रपाणी किंवा चक्रधर. ज्याला मरण नाही असा अमर. ज्याला कोणीही शत्रू नाही असा अजातशत्रू. ज्याला लाज नाही असा निर्लज्ज. ज्याचा तळ लागत नाही असा अथांग. ठराविक काळाच्या अंतराने प्रसिद्ध होणारे नियतकालिक. ढगांनी भरलेले ढगाळलेले किंवा अभ्राच्छादित. तीन रस्ते एकत्र मिळतात ते ठिकाण तिठा. थोड्यावर संतुष्ट असणारा अल्पसंतुष्ट. दगडावर किंवा दगडाच्या मूर्तीवर घडवणारा शिल्पकार. दगडावर कोरलेले लेख शिलालेख. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक. दर आठवड्याने प्रसिद्ध होणारे साप्ताहिक. दर पंधरवड्याने प्रसिद्ध होणारे पाक्षिक. दर महिन्याने प्रसिद्ध होणारे मासिक. दर तीन महिन्यांनी प्रसिद्ध होणारे त्रैमासिक. दर सहा महिन्यांनी प्रसिद्ध होणारे षण्मासिक. दर वर्षाला किंवा वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे वार्षिक. दररोजचा ठरलेला कार्यक्रम दिनक्रम. दारावरील पहारेकरी द्वारपाल किंवा दारवान. दुष्काळात सापडलेले दुष्काळग्रस्त. दुसऱ्यावर अवलंबून असलेला परावलंबी. दोन नद्या एकत्र मिळतात ते ठिकाण संगम म्हणतात त्याला. देशाची सेवा करणारा देशसेवक. देवापुढे सतत जळणारा दिवा नंदादीप. दुसऱ्यावर उपकार करणारा दुसऱ्यावर उपकार करणारा परोपकारी. धान्य साठवण्याची जागा त्याला कोठार म्हणतात. नदी नदीची सुरुवात होते ती जागा उगम. नदीतील खोलगट भागातील खोल पाणी त्याला डोह म्हणतात. नाटके लिहिणारा नाटककार. होडी चालवणारा नावाडी किंवा नाखवा किंवा नाविक. नाटकात किंवा चित्रपटात काम करणारा नट किंवा अभिनेता. नेहमी घरात बसून राहणारा घरकोंबडा. पहाटेपूर्वीची वेळ त्याला उषाकाळ असे म्हणतात.
पाऊस मुळीच न पडणे अवर्षण किंवा अनावृष्टी. पायापासून डोक्यापर्यंत आपादमस्तक. पाय जोडणे घातलेला अनवाणी. पाहण्यासाठी आलेले लोक प्रेक्षक. पायी जाणारा पादचारी. पाण्याखालून चालणारी बोट पाणबुडी. पाण्यात राहणारे प्राणी त्याला जलचर म्हणतात. पुरामुळे ज्यांचे नुकसान झाले असे लोक पूरग्रस्त. पूर्वी कधी घडले नाहीत असे अभूतपूर्व. प्रेरणा देणारा प्रेरक. फुकट भोजन मिळण्याची ठिकाण त्याला सदावर्त किंवा अन्नछत्र म्हणतात. विनामूल्य पाणी मिळण्याचे ठिकाण पानपोई. बसगाड्या थांबण्याची जागा बसस्थानक. बातमी आणून देणारा किंवा देणारी वार्ताहर. बातमी सांगणारा वृत्तनिवेदक. भाषा करणारा वक्ता. मन किंवा चित्त आकर्षित करणारा मनोहर चित्ताकर्षक मनोवेधक किंवा चित्तवेधक. मालाचा साठा करून ठेवण्याची जागा गोदाम, कोठार किंवा वखार. माकडाचा खेळ करून दाखवणारा त्याला मदारी म्हणतात. मासे पकडणारा त्याला कोळी म्हणतात. मूर्ती बनवणारा मूर्तिकार. मूर्तीची पूजा करणारा मूर्तिपूजक. मूर्ती फोडून टाकणारा मूर्तिभंजक. मोजता येणार नाही असे अगणित किंवा असंख्य. श्रेष्ठ किंवा महान ऋषी महर्षी. मृत्यूवर विजय मिळवणारा मृत्युंजय. योजना आखणारा योजक. रणांगणावर आलेले मरण वीरमरण. रक्षण करणारा रक्षक. रात्रीचा पहारेकरी जागल्या. राज्यातील लोक प्रजाजन रयत किंवा प्रजा. रोग्याची शुश्रूषा करणारी परिचारिका. लग्नासाठी जमलेले लोक वऱ्हाडी. लढण्याची विद्या युद्धकला. लाखो रुपयाचा धनी लक्षाधीश. लिहिता वाचता येणारा साक्षर. लिहिता वाचता न येणारा त्याला निरक्षर म्हणतात. लोकांचा आवडता लोकप्रिय. लोकांनी मान्यता दिलेला लोकमान्य. लोकांचे नेतृत्व करणारा लोकनायक. वनात राहणारे प्राणी वनचर. डोंगर कपारीत राहणारे लोक गिरिजन. वाडवडिलांनी मिळवलेली वडिलोपार्जित. विमान चालवणारा वैमानिक. व्याख्यान देणारा व्याख्याता. शत्रूकडील बातमी काढणारा हेर. शत्रूला सामील झालेला फितूर. शिकारीसाठी उंच बांधलेला मळा मचान. शेत पिकवतो तो शेतकरी. शोध लावणारा संशोधक. सतत काम करणारा दीर्घोद्योगी. सतत निंदा नालस्ती करणारा निंदक. समाजाची सेवा करणारा समाजसेवक. सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय कामधेनू. सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष त्याला कल्पवृक्ष म्हणतात. संकट दूर करणारा विघ्नहर्ता. स्वतःची बुद्धी न वापरता सांगितले तेवढेच काम करणारा सांग काम्या. सिनेमाच्या कथा लिहिणारा पटकथा लेखक. सुखाच्या मागे लागलेला सुख लोलूप. स्वर्गातील इंद्राची बाग नंदनवन. स्वतः संपादन केलेली स्वार्जित किंवा स्वसंपादित. स्वतः श्रम न करता खाणारा ऐतखाऊ. स्वतःचा फायदा करून घेणारा स्वार्थी. स्वतःबद्दल अभिमान असलेला स्वाभिमानी. स्वतःबद्दल अभिमान नसलेला स्वाभिमान शून्य. स्वतःची कोणतीही वस्तू सहज देणारा उदार किंवा दिलदार. स्वदेशाचा अभिमान असणारा स्वदेशाभिमानी. स्तुती करणारा भाट. हत्तीला काबू ठेवणारा किंवा राखणारा त्याला आपण माहूत म्हणतो. हरिणासारखे डोळे असणारी मृगनासनी हरिणाक्षी किंवा मृगनयना कुरंगनयना असं म्हणतो. हिंडून करायचा पहारा गस्त. हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत आसेतू हिमालय. अशा प्रकारे आपण शब्दसुमा म्हणजे एका शब्दाबद्दल अनेक एक शब्द हे पण आपण पाहिलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे शब्दसुमाबद्दल म्हणजे अनेक शब्दाबद्दल एक शब्द हे पाहिलेले आहेत. Thanks thanks for watching.